नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय मालच्या आणि त्या खूप ठिकाणी पहिल्या आपल्याला पाहायला भेटत होत्या लग्नात, पंक्तीत, तर गावाकडे केल्या जात होत्या आणि अजूनसुद्धा थोड्याफार प्रमाणे गावाकडे केल्या जात्या, आवडीने खाल्ल्या जात्या. तर जुना पदार्थ आहे आणि खूप टेस्टीसुद्धा लागतो. तर चला तोच आपण बनवणार आहे. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर पारंपरिक पद्धतीचा आपला पदार्थ होणार आहे आणि खूप सुंदर लागतो ह्यो. त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते बघूया. तर इथं दीड वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलं, मीठ, विलायची, लिंबू, बडीशेप, रवा घेतला आपण छोटे अर्धी वाटी आणि गच्च भरून असं इथं गूळ किसून घेतला. तर ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने आपण हे प्रमाणसुद्धा मोजून घेतलं, पाणी घेतलं. लगेचच आपण इथं गूळसुद्धा इथं वितळून घेणार आहे किंवा इरगून घेणार आहे. तर अशा पद्धतीचा आता गच्च भरून गूळ घेतला आहे मी. तुम्ही कितपत गोड खात्या त्या पद्धतीने तुम्ही गुळाचा वापर करा. आणि इथं मी मोजून पाणी घेतलं. तर ज्या वाटीने गूळ मी शीग लागून गच्च भरून घेतला तर दोन वाट्या गूळ पाणी घालून घेतलं. पाणी कितपत लागतं ते शेवट मी इकून तुम्हाला सांगणार आहे. तर जेणेकरून गव्हाला आपण रव्याचासुद्धा वापर करतो तर पाणी कमी जास्त लागू शकतं. आपलं बॅटर कशा पद्धतीनं ठीक होतं त्या पद्धतीने पाण्याचा वापर करायचा. तर बघू शकता गूळ छानपैकी विरघळून झाला. किसून गूळ घेतला का पटकन आपलं काम सोपं होतं. आणि गूळसुद्धा आपण असं ह्या पद्धतीने चाळणीने चाळून घ्यायचा, कचरा वगैरे असतो. तर हे काय असं म्हणजे सांगायची गरज नाही, प्रत्येकाला माहिती आहे. पण काही ठिकाणी जर आपण डायरेक्ट पाणी ओतलं तर समोरच्याला कळत नाही, डायरेक्ट ओतलं का गाळून घेतलं, त्याच्यामुळे हे सांगायची वेळ आहे. तर चला लगेचच आपल्याला पीठ आता भिजवून घ्यायचं. तर इथं आपण पीठ घेतलं तर ज्या वाटीने पीठ घेतलं ते थो गच्च भरून आपण असं पीठ घेतलेलं नाही. तर तुम्ही कितपत माणसांचं बनवता त्या पद्धतीने तुम्ही पिठाचा वापर करू शकता. तर इथं विलायची आणि बडीशेप आपण इथं घालून घेतली आणि बडीशेप घातल्यामुळं खूप छान आपल्यावाली मालची लागते. आणि छोटी अर्धी वाटी आपण इथं रवा घालून घेतला. काही जण बेसन पीठसुद्धा दोन तीन चमचे घालून घेत्या, शेवटी जास्त त्याची आवडीनुसार आहे. तर मी इथं रवा घालून घेतला. याच्यामध्ये कोणी सोडासुद्धा चिमूटभर घालू शकता. तर छानच लयच मऊ तुम्हाला मालची लागत असली तर इथं तो दोन चिमटीभर तुम्ही सोडासुद्धा घालू शकता. तर जे गाळून पाणी घेतलं ते थोडं थोडं करून आपण आता याचं बॅटर बनवून घेणार आहे आणि अर्ध्या एक तासासाठी असंच ठेवणार आहे, जेणेकरून जास्त प्रमाणात तुम्ही करतात तर सकाळी करायचं असलं तर संध्याकाळीसुद्धा अशा पद्धतीने पीठ भिजवून ठेवायचं किंवा स दिवसभरसुद्धा दोन तीन तास ठेवलं तरी चालू शकतं. तर बघू शकता अशा पद्धतीने छान आता चमच्याच्या सहाय्याने गठुळ्या वगैरे होऊन द्यायच्या नाही, एकसारखं बॅटर करून घ्यायचं.
तर जे राहिलेलं पाणी आहे ते सुद्धा थोडं थोडं करून आपण घालायचं. एकदम पाणी घातलं तर त्याच्या गठोळ्या होत्या आणि जास्त वेळ लागतो आपल्याला पीठ भिजण्यासाठी. तर गठोळ्या तर मोडल्या जात्या, पण जास्त वेळ जाऊ नये म्हणून थोडं थोडं पाणी घालीत ह्या पद्धतीने बॅटर करून घ्यायचं. आणि जे जा जाडसर चमचा आहे त्याच पद्ध चमच्याने हलवायचं, जेणेकरून हे पीठ खूप जड होतं फिरवायला. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण उरलेलं सुद्धा पाणी घालून घ्यायचं. तर काही गव्हाच्या पिठाला जास्त पाणी लागतं, रवा पण टाकला त्याला पण पाणी लागतं. तर पाण्याचा एकूण अंदाज असं प्रत्येकाचे गहू वेगवेगळे असत्या, त्या पाण्याचं थोडंफार मागं पुढं होतं. तर अशा पद्धतीने आपण बॅटर थोडंसं ठीक केलं आणि लगेच एक ते दीड चमचा रस आपण इथं लिंबाचा पिळून घेतला. तर तुम्ही दही असेल तर दोन चमचे दहीसुद्धा टाकू शकता. तर मी इथं लिंबू टाकून घेतले. आता लिंबू टाकून आपण छानपैकी फिरून अर्ध्या एक तासासाठी आपण याला साईडला ठेवून देणार आहे. अर्ध्या तासाने आपण याची मालची करायला घेणार आहे. तर बघू शकता मस्त असं आपलं बॅटर आता भिजल्या गेले आणि छान ठीक झालं आहे. तर अजूनसुद्धा घट्ट आहे. तर आपल्याला आता बनवायचे त्या पद्धतीने आपण आता पाण्याचा वापर करणार आहे. तर दोन वाट्या आपण पाणी तर अगोदरच टाकून घेतलेलं होतं, तर अजूनसुद्धा आपण थोडंसं पाणी टाकणार आहे, जेणेकरून जवळजवळ अडीच ते तीन वाट्या पाणी लागलं. तर बघू शकता अशा पद्धतीचं छानपैकी आपण आता मिक्स करून घेतलं आणि आपण जे आता फुलपात्र कोणी प्यायला म्हणतं तर अशा पद्धतीने आपण ह्या फुलपात्रांनी सोडून घेणार आहे. पॅन असा पसरटच घ्यायचा, जेणेकरून मालची करायची त्या पद्धतीने तुम्ही कढईत वगैरे करायला जाशाल तर ती व्यवस्थित येणार नाही. तुमची कढई अशी उत्तळ आसन, मोठ्या आकाराची आसन तर त्याच्यामध्ये जमून जाईल. तर कधी पण असा पॅन मोठा घ्यायचा आणि जेणेकरून आपण आचा आचार्य लोकांचं बघत असतो, त्यांच्या कढाई एकदम अशा उत्तळ असत्या, त्याच्यामुळे त्यांच्या याच्यामध्ये मालच्या खूप झटपट निघत्या. आणि तशाच पद्धतीचं असं भांडं घ्यायचं म्हणजे आपल्यासुद्धा मालच्या खूप छान निघत्या. तर जाड पातळ कितपत करायचे आहे, तुम्ही जास्त जर पातळ बॅटर करायला गेला तर तुमच्या मालच्यांच्या सगळ्या ठिचऱ्या ठिचऱ्या होतील तेलामध्ये, तर जास्त पातळ करायचं नाही बॅटर. अशाच पद्धतीने बॅटर ठेवायचं. याच्यात थोडंसं तुम्ही पातळ फुलपात्र्याने सोडू शकता आणि बघू शकता जाळी खूप सुंदर पडली. तर माझं पॅन थोडंसं छोटं आहे तर मी दोन दोनच सोडले. तुमचे पॅन किंवा कढई उत्तळ आणि मोठी असेल तर तीन चार सोडू शकता एका वेळेस. तर बघू शकता परतसुद्धा आपण दुसरी बॅच त्याच पद्धतीने करून घेणार आहे. आणि फुलपात्र्याने अगदी इजी आणि मस्त सोडायला जातं बरं का. तर तुम्ही फुलपात्र्याने सुद्धा सोडू शकता आणि मस्त अशा आपल्या आता मालच्या रेडी झाल्या. दुसरी बॅच आपली छान अशी आता तळल्या जाते.
तर खूप सुंदर लागतं आणि करायलासुद्धा सोपं आहे, जास्त काय अवघड नाही आहे. बॅटर फक्त पातळ करायचं नाही जास्त, नाही तर जेव्हा मालची तुम्ही तेलात सोडशाल तेव्हा एकदम ठिसऱ्या ठिसऱ्या होत्या. तर अशा पद्धतीने बॅटर नीट करायचं आणि मस्त अशा आपल्या मालच्या तयार करायच्या आणि खायला खूप टेस्टी लागत्या. आणि बघू शकता ह्याच पद्धतीने आपण सर्व मालच्या आता करून घेतल्या आणि खूप सुंदरसुद्धा झाल्या. चला तर आपण आता डिशमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता डिशमध्ये इथं काढून घेतल्या आणि पारंपरिक पद्धतीचा पदार्थ मी तुमच्याबरोबर शेअर केला. तर अशा पद्धतीचा खूप सुंदर लागत्या, नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.